नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
पाच मिनिटं भेट का तुम्हाला दुसरं काम दिलं जाईल.
Prabodhan Disha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी.
याच्यानंतर एकदंत मित्रमंडळ सज्ज राहा.
आज या ठिकाणी अंकुश बाबा कदम युथ फाउंडेशनच्या वतीने स्वराज्याची मानाची हंडी हे पहिलेच वर्ष आहे आणि माझ्यासमोर ते बाबा आहेत, यांच्या माध्यमातून हे पहिलेच वर्ष आहे आणि
बालज्योतीच्या मार्ग खाली आल्या आल्या आपण सेफ्टी बिल सेफ्टी सहा थराची सलामी द्यायची.
पाच थराची सलामी, ज्यांना सेफ्टी बेल्टची गरज नाहीये, आपण नाव नोंदणी करायची आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पथकांनी हजेरी लावलेली आहे. बाबा, काय सांगाल की आपण या ठिकाणी अंकुश बाबा युथ फाउंडेशनच्या वतीने स्वराज्याची पहिली मानाची दहीहंडी आपण आयोजित केलेली आहे, आजच्या युवकांना एक प्रोत्साहन देण्याचं तुम्ही काय काय बोलाल?
लगेचच आपला एक पाया जो आहे तो एक जागा बघून तयार करायचा आहे, जेणेकरून तुमचं नाव आल्यानंतर लगेचच तुम्हाला सलामीची संधी देण्यात येणार आहे. त्यामुळे सगळे पाच थराची सलामी नाव पुकारल्यानंतर लगेचच आपण सलामीला
नक्कीच कोविड
बालगोपाल गोविंद पथक
सज्ज राहायचं आहे.
कोविड काळानंतर दहीहंडी उत्सव हा कुठंतरी संपुष्टात येईल अशी भीती होती, परंतु मुंबई ठाण्याप्रमाणे नवी मुंबई ही मध्ये मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सव साजरा व्हावा ही छत्रपती संभाजीराजे आणि स्वराज्य पक्षाची इच्छा होती.
शिरवणे, बालगोपाल गोविंद पथक शिरवणे आहात का? नाही. दर्शन पथक घनसोली, दर्शन पथक घनसोली, दर्शन पथक घनसोली, दर्शन पथक हात वरती करा, हात वरती करा. किती लावणार आहे? नाही.
आणि नवी मुंबईकर हे फार मोठे दहीहंडी पथक आहेत आणि त्यांना मानाचा सन्मान भेटावा ही आमची इच्छा होती.
तलावारी घनसोली, तलावारी घनसोली. परत नावं घेतली जाणार नाही. बालगोपाळ दर्शन तलावारी.
आणि म्हणूनच आज आपण पाहतात की नवी मुंबईमधली सर्वात मोठी मानाची दहीहंडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
श्री साई गोविंद पथक जुगाव. पास्टर, पास्टर लावलंय का? पास्टर या लावायला, चल लवकर. पास्टर लावायला या.
अ, बाबा, आपल्यावरती महाराष्ट्र राज्याची स्वराज्य पक्षाची
क्या बात आहे. गोविंदा पथकाला सलामी.
पाचोरकर गोविंद पथक कामोठे, आपली सलामी झालेली आहे बहुतेक.
उपाध्यक्ष पदाची जबाबदारी दिलेली आहे, आपण या माध्यमातून आजच्या युवा पिढीला किंवा युवकांसाठी काय तुमचा कशा पद्धतीने तुमचं पुढचं पाऊल असेल?
शिवशक्ती मित्रमंडळ
नक्कीच या ठिकाणी आज महाराष्ट्राला आणि आजच्या तरुणांना एक संदेश देण्याची खरीच गरज आहे की छत्रपती शिवरायांचं स्वराज्य आणि या स्वराज्यामध्ये नक्की त्यांना प्रेरित होऊन असणारं हे स्वराज्य आहे आणि आपल्या माय भगिनींना, माता भगिनींचा आदर केला पाहिजे, त्यांचं रक्षण करण्यासाठी या स्वराज्याची खरंच गरज आहे.
पाच लावायला. एकदंत मित्रमंडळ पाच थराच्या सलामीसाठी फक्त जागा करून द्या, नंतर सात थराला आपण माझ्या पुढे लावायला. पाच शिवशक्ती मित्रमंडळ, शिवशक्ती दिघा.
आणि म्हणूनच छत्रपती संभाजीराजे यांनी या स्वराज्य पक्षाची स्थापना केलेली आहे.
हॅलो, पाच शिवशक्ती मित्रमंडळ, श्री साई गोविंद पथक जुगाव पाच थर. चला तयार सज्ज व्हा.
बाबा, आपण म्हटलात की स्वराज्य पक्ष स्थापना केले, परंतु आता हे दहीहंडीच्या माध्यमातून येणाऱ्या लोकसभा आपल्या विधानसभेसाठी आपल्या पक्षाची रणनीती कशा पद्धतीने असेल?
दोस्ती मित्रमंडळ थोडं लवकर प्लीज. कृपया ज्या स्वयंसेवकाची टीम आपली फ्रंट गेटवर ठेवण्यात आलेली आहे त्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी त्या फ्रंट फ्रंट गेटवर उभे राहून नियोजन व्यवस्था सांभाळायची आहे.
नक्कीच स्वराज्य प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी आम्हाला नवी मुंबईमध्ये एक मोठा मेळावा झाला आणि कामाला लागा हा संदेश दिलेला होता आणि आम्ही आज आपण पाहिलं असेल कामाला लागलेलो आहे.
कृपया सर्वांना विनंती आहे. मयूरजी धुमाळ, आपणास विनंती आहे की जी जी टीम फ्रंट गेटवर ठेवण्यात आली होती त्या सर्व टीमला या फ्रंट गेटवर नियोजनासाठी पाठवायचं आहे.
आणि मला असं वाटतंय की नवी मुंबईच्या परिवर्तनाची खरी हंडी असेल आणि ही आजपासून सुरुवात झालेली आहे.
हा ज्यांनी पाच थर ज्यांची नावं पुकारलेली आहेत, ज्या गोविंद पथकांची नावं पुकारलेली आहेत त्यांनी सलामीला सज्ज.
अ, एकंदरीत नवी मुंबईमध्ये दोन विधानसभा आहेत, तर आपल्या स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून स्वतंत्र निवडणूक लढवणार आहात का कुठल्या अ, महायुती किंवा महाविकास आघाडीमध्ये तुम्ही सामील होणार आहात?
शिवशक्ती मित्रमंडळ दिघा तयार आहात का? लावा लवकर चला. श्री साई गोविंद पथक जुगाव.
आम्ही कुठली महाविकास आघाडी आणि महायुती करणार नाही आहे.
सात थर असतील तर कृपया सेफ्टी बेल्ट बांधणं नियमाप्रमाणे आपल्याला
छत्रपती संभाजीराजे यांनी महाराष्ट्रभर निवडणुका लढवण्याचा निर्धार केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून ऐरोली मतदारसंघासाठी आम्हाला आदेश देण्यात आलेला आहे आणि आम्ही आमच्या कामाची सुरुवात केलेली आहे.
सेफ्टी बेल्ट बांधूनच सलामी द्यायची आहे. सात थर किंवा कमीत कमी सहा थर असेल तरी पण सेफ्टी बेल्ट हा बंधनकारक आहे.
अ, तुम्ही पाहिलं असेल की या स्वराज्य हा
सुरक्षिततेच्या
पाच थराची सलामी देण्यासाठी बाल सज्ज.
मानाच्या हंडीच्या माध्यमातून येणारी जी काही विधानसभा आहे त्याची ही रणनीती आहे असंही या ठिकाणी बाबांनी सांगितलेलं आहे. आपण त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीला प्रबोधन दिशाच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देऊया.
या गोविंदा पथकाला बाकीच्या गोविंदा पथकांनी जरा मदत करायची आहे, कारण एका बाजूला त्यांच्या मदतीला कोण नाहीये.
दत्तात्रय सूर्यवंशीसह अश्विनी जयपाल.
जर पडलं एका बाजूला खास पाच थरांची
सन्मान चिन्ह प्राप्त करून द्यायचा.
गोविंदा एकमेकांची काळजी घ्यायची आहे.